जय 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 महाराष्ट्र guys, welcome to my new blog video. माझी जान, आज आपण आलोय डायरेक्ट तालुक्याला.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तालुक्याला आलोय कारण आपल्याला भरपूर असे व्हिडिओ काढायचे होते. म्हटलं तर थोडंसं नाही का रिॲक्शन शूट करावं. तर रिॲक्शन शूट करण्यासाठी आपण क्राऊड बघत होतो. तुम्हाला क्राऊड बघायचं का? हे बघा, क्राऊडच नाही. आता काय करावं, ती बी डोकं चालणार नाही.
डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में.
तर बघू, तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू करतो आणि सांगतो काय विषय.
कैसे बताएं क्यों तुझको चाहें यारा.
आज बारामध्ये एवढी पोलीस आलेत ना, भरपूर पोलीस आलेत, कारण कबड्डीची स्पर्धा आहे आज, ती पण मोठी डायरेक्ट टीव्हीला दिसणार आहे. तर मग चला आपण ग्राउंडमध्ये आधी क्राऊड आहे का बघू, आहे ना क्राऊड आहे का बघू. तर लय स्टार्ट एवढं भारी वाटतंय ना गार्डनमध्ये, लय भारी वाटतंय. कारण आता इथं काय माहिती आहे का, पाणी सांडतंय हो का. हा मग तुम्हाला एकदा सिनेमॅटिक दाखवतो, सिनेमॅटिक आपले आलतू फालतू सिनेमॅटिक.
पहली नजर में कैसा जादू कर दिया.
तर गाईज फायनली आपण जॉकेट बसलोय, कारण मॉलमध्ये कसलंच पब्लिक नव्हतं, कसलंच क्राऊड नव्हतं, त्यामुळे आपण डायरेक्ट मॉलमध्ये आलोय. मॉलमध्येच म्हणतोय, सॉरी गार्डनमध्ये आलोय. तर गार्डनमध्ये एवढं क्राऊड म्हणजे नाही का, क्राऊड काहीच नाही गार्डनमध्ये. तर गार्डनमध्ये तुम्हाला क्राऊड बघायचं आहे, कसं कधी बघायचं माहिती आहे का, रविवारचं आहे ना, कारण आज कॉलेज बिलेज असते, जरा 3 वाजता कॉलेज सुटले, जरा लेट झालो. तर असू द्या, फायनली आज तुम्हाला दाखवतो मी. मी काय म्हणते माहिती आहे का, सिसा खेळायचं याला. आता ही काय सिसा खेळायचं वय आहे काय वय नाही, म्हणजे ह्यांचं आहे माझंच वय नाही. तर खेळा, बस एक इकडं बस, एक इकडं बस, बस लवकर.
आनंद झाला सोनूला छकुल जन्माला आला.
आपल्याला खेळायचा आहे झोका, पण नाही भेटत इथं आपल्याला मोका, म्हणून नाही खेळत आपण झोका. हे काय म्हणते माहिती आहे का, आता इथं आम्ही गार्डनला आलो ना, हे कुठं म्हणतो इथं भांडार आहे का कुठं जेवायला, ह्याला भूक लागली. आता ह्याला म्हणलं वडापाव चारतोय तुला, गप्प बस, इथं इज्जत नको काढू, काढू नको अशी इज्जत परत काय. तर गाईज तुम्हाला एक आत्ता झालेली घटना सांगतो. मला ह्याला जायचं होतं, तर मला वाटलं ती जेंट्स टॉयलेटच आहे, मग डायरेक्ट जाऊन लेडीज टॉयलेटमध्ये घुसलोय. आता म्हणलं मार खाता खाता वाचलो. मित्रांनो आता मॉलमध्ये आलोय, पण इथं क्राऊड नाही आहे. कारण काय माहिती आहे का, इथं मीटिंग आहे कसली तरी लेडीजची कसली काय माहिती. थांबा तुम्हाला दाखवतो एक मिनटं, मला वर जाऊन द्या.
तुम पर मरता हूँ मैं सच.
मॉलमध्ये आले शॉपिंग करण्यासाठी, तर भेटूया तुम्हाला डायरेक्ट मॉलमध्ये, कारण इथं क्राऊड कमी आहे. आता आपण आलो डायरेक्ट हे उघडतोय, पण आता जाऊ द्या, तिथं आपण काल पण आलतो, त्यामुळे आज नको जायला. माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आठवला पहिला किस.
जन्नत सजाई मैंने तेरे लिए, छोड़ दी खुदा.
शॉपिंग करायला जायचं होतं पण पैसे नसल्यामुळे
तुम पर मरता हूँ मैं, सच कहता हूँ.
नाही करत शॉपिंग. मग डायरेक्ट पुढच्या वर्षी करतो शॉपिंग, नाही का, म्हणजे मजा येईल जरा शॉपिंग करायला. पैसे आल्याशिवाय मजा येत नाही हो, बाकी काय नाही. तर गाईज ATM मध्ये पैसे काढायला आलो होतो पण पैसेच नाहीत अकाउंटमध्ये, तर पुढच्या वर्षीच काढू. तर चला मग जेव्हा पैसे टाकतो ना अकाउंटमध्ये पप्पा तेव्हाच काढू पैसे. मित्रांनो कालच्या ब्लॉगपेक्षा आजच्या ब्लॉगला शेंडाना बुडका नाही, लय नाराज झालोय मीच, एवढा नाराज झालोय. सॉरी राव, आज मी तुम्हाला एंटरटेनमेंट नाही केलं, मला माफ करा. की आता कसं आहे ना, जाऊ दे आता मला ब्लॉग सुरुवात करता येते ती पण चुकीची, आणि एंड तर करताच येत नाही, चुकीचा पण नाही करता येत आणि बरोबर पण नाही करता येत, तर समजून घ्या. पण असंच मी शिकत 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 चांगला ब्लॉगर बनेल. फक्त तुमची साथ पाहिजे मला, ती साथ सोडू नका. एकतर लय गरीब आहे आयुष्यात, प्रत्येक वेळेस एकटाच लढतो, एकटाच भिडतो, एकटाच कुठं पण जातो. आता आहेत माझ्यासोबत तिघ जण, पण हे आपले लहान लेकरं आहेत, भाचे आहेत, तर ह्यांना आज मी एक वडापाव पण नाही चारू शकत, पैसेच नाहीत माझ्याकडे. अहो ही डुकरं जीवन बसल्यात माग, आता त्यांना मटण ताट चारले आणि तरी हसत्यात, आत मांस बंद असतं ह्यो. असं नाही. तर ब्लॉग आता इथंच आपण एंड करतोय, तर भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. थांबा.
बदमाश दिल ये तुझसे जुड़ा.